नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथे मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील आपण लेसन नंबर 1 इथे आता डिस्कस करणार आहोत. लेसन नंबर 1चं जे टायटल आहे ते आहे Introduction to Active Voice and Passive Voice. English Grammar मधील अतिशय महत्वाचा असा टॉपिक आहे. ऑलरेडी आपण टेन्सेसमध्ये Active व्हॉइसचे फॉर्म्स बघितलेले आहेत. सांगण्याचा उद्देश, आपण टेन्सेस स्टडी करत असताना जे काय फॉर्म्युलेज आपण बघितलेले आहेत, जे काय स्ट्रक्चर्स आपण सेंटेन्सेसचे बघितलेले आहेत वेगवेगळ्या सब टाइप्सचे, ते Active व्हॉइसचे स्ट्रक्चर्स आहेत. आता आपल्याला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं आहे या कंप्लीट सिरीजमध्ये बघायचं आहे. तर सुरुवातीला आपण याचं इंट्रोडक्शन बघूया की Active व्हॉइस काय असतो आणि पॅसिव्ह व्हॉइस काय असतो. तर सुरुवात करूया. Meaning and types of voices. आता सुरुवातीला आपण व्हॉइस कशाला म्हणायचं हे समजून घेऊया आणि त्याचे वेगवेगळे प्रकार कुठले आहेत ते आपल्याला इथे डिस्कस करायचं आहे. आता बघा, सुरुवातीला पहिला पॉइंट दिलेला आहे, voice is the form of the verb that indicates whether the subject does the work or something has been done to it. याचा अर्थ असा, व्हॉइस म्हणजे काय, तर तो क्रियापदाचा एक फॉर्म आहे आणि कुठला, की ज्यामध्ये आपल्या लक्षात येते. सब्जेक्ट म्हणजे काय, तर ज्याला आपण कर्ता असं म्हणतो, कर्ता, की कर्ता स्वतः ऍक्शन करतोय की something has been done to it, की त्या कर्त्यासोबत काय घडलंय हे सांगण्याचं काम जे आहे हे व्हॉइस करत असते. There are three types of voices in English grammar. आता व्हॉइसचे तीन प्रकार आहेत. आता कुठले कुठले आहेत, तर बघा इथे एक डायग्राम दिली, त्यामध्ये टाइप्स ऑफ व्हॉइसेस. पहिला आहे Active व्हॉइस, दुसरा आहे पॅसिव्ह व्हॉइस आणि तिसरा आहे बघा क्वासी पॅसिव्ह व्हॉइस. हा तुम्हाला नवीन वाटत असेल. आता यामध्ये आपल्याला काही स्ट्रक्चर्स लक्षात घ्यायचे आहेत, कुठल्या पद्धतीने करायचं आहे, त्याचं चेंज ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं, क्वासी पॅसिव्हचे पॅसिव्ह व्हॉइसचा काय प्रकार आहे, त्याचे सेंटेन्सेसचे एक्झाम्पल्स बघायचे आहेत. हे सर्व आपण डिस्कस करणार आहोत. तर आता बघूया आपण एक सगळ्यांनी इथे एक लक्षात घ्यायचंय की मिनिंग काय होतो, की हा नथिंग बट काय आहे, फॉर्म ऑफ the verb. क्रियापदाचं एक असं रूप आहे की ज्यावरनं लक्षात येतं की एक्झॅक्टली त्या सेंटेन्समध्ये कशाला फोकस केलाय. आता आपल्याला पहिल्यापासून बघा, तुम्ही Active व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस स्टडी करत आलेला आहात, पण यामध्ये देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की Active व्हॉइस कुठे यूज केला जातो आणि पॅसिव्ह व्हॉइस कुठे यूज केला जातो ते देखील आपण बघणार आहोत. आता meaning of active and passive voice continue करत आहोत. When the subject of a sentence is the doer of the action, the verb is in active voice. It is so because the subject is active. Simple आहे. जर एखाद्या सेंटेन्समध्ये, वाक्यामध्ये कर्ता ऍक्शन करत असेल तर ते सेंटेन्स कशामध्ये आहे? Active व्हॉइसमध्ये, कारण तिथला सब्जेक्ट Active आहे. When the subject of a sentence is acted upon, the verb is in passive voice. It is so that subject is passive. जर सब्जेक्ट वरती ऍक्शन दाखवत असेल तर त्या केसमध्ये तो पॅसिव्ह व्हॉइस होतो. तर याला तुम्हाला डेफिनेशन वगैरे कोणी विचारणार नाही एक्झाम मध्ये की याचा अर्थ काय, what is meant by active voice, what is meant by passive voice. त्यापेक्षा तुम्हाला प्रॅक्टिकली ते अप्लाय करता येणं गरजेचं आहे. मी ते काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, ते सगळ्यांनी बघायचे आहेत. एक्झाम्पल्स बघा. I do this work. आता यामध्ये सब्जेक्ट कुठला आहे? आय, बरोबर. मग आता इथे ऍक्शन कुणी केली आहे? आय म्हणजे हा जो सब्जेक्ट दाखवलाय स्वतः ऍक्शन करतोय, बरोबर, डुअर ऑफ अन ऍक्शन, त्यामुळे याला Active व्हॉइस म्हटलंय. सेकंड बघा, He completes the task. आता यामध्ये ही जो आहे सब्जेक्ट आहे, बरोबर. आता यामध्ये ऑब्जेक्ट कुठला हे आपण समोर वन बाय वन बघूयात. एक एक कॉन्सेप्ट इथे क्लिअर करून घ्यायची तुम्हाला. He complete the task, यामध्ये ही सब्जेक्ट आहे आणि स्वतः डुअर ऑफ the action आहे, त्यामुळे हा Active व्हॉइस आहे. आता इथे काय केलेलं आहे आपण बघा. पहिलं जे सेंटेन्स आहे त्याचं पॅसिव्ह काय? This work is done by him. त्याला पॅसिव्ह व्हॉइस का म्हटलंय? कारण दिस वर्क जे आहे इथे इम्पॉर्टंट ठरलंय आणि ऍक्शन कुणी केली हे इम्पॉर्टंट नाहीये. हिम लक्षात घ्या, म्हणजे ऍक्टेड अपॉन आहे, त्यामुळे हा पॅसिव्ह व्हॉइस आहे. आणि नंबर 4 बघा, the task is completed by him. आता याचं सेकंड याचं हे दिसतंय बघा passive, the task is completed by him. आता हे आलं कसं, यासाठी आपल्याला प्रत्येक वाक्याचं अनालिसिस येणं गरजेचं आहे. काय येणं गरजेचं आहे? अनालिसिस. एक लक्षात घ्या, कुणी जर तुम्हाला सांगत असेल की without rules you can learn grammar, असं होत नाही. तुम्हाला काही गोष्टी लक्षातच ठेवाव्या लागतील. English grammar is just like mathematics. English grammar हे गणितासारखं आहे, तुम्हाला हे लक्षातच ठेवावं लागेल. ठीक आहे, त्याचे वेज वेगवेगळे असू शकतात समजावून घेण्याचे, समजावून सांगण्याचे, तो वेगळा प्रकार. तर हे आपण इथे मिनिंग बघितलेला आहे Active आणि पॅसिव्ह व्हॉइसचा. आता आपण इथे समजून घेऊया meaning of quasi passive voice काय प्रकार आहे. The quasi passive voice also called middle voice or hidden passive याला म्हटलं जातं. हा एक स्पेशल टाईप आहे, एक प्रकार आहे वाक्याचा स्ट्रक्चरचा, where a verb is active in form but passive in meaning. की जिथे जो वर्ब आहे Active दिसतोय आपल्याला, पण तो पॅसिव्ह असतो मिनिंग मध्ये. इथे कन्फ्युज व्हायचं नाही, यावर ते सेपरेट असं मी सेशन एक रेकॉर्ड केलेलं आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. In other words, the subject of the sentence seems to be doing the action, but actually the subject is receiving or undergoing the action. म्हणजे आपण जेव्हा सेंटेन्स रीड करतो तेव्हा वाटतं की आपल्याला सब्जेक्ट ऍक्शन करतोय, पण असं नाही, त्यावेळेस सब्जेक्ट वरती ऍक्शन होत असते. एक्झाम्पल्स दिलेत बघा. The book sells well. आता the book इथे आपल्याला सब्जेक्ट दिसतोय, बरोबर.
असं वाटतंय की the book is doing the action, but no, active in form sells आहे verb, but meaning in passive, the book is sold well. लक्षात घ्या, the book is sold well, यालाच आपण पॅसिव्ह व्हॉइस असं म्हणतो. This cloth washes easily, याचा अर्थ काय होतो? The cloth can be washed easily, हा पॅसिव्ह व्हॉइस झाला. म्हणजे आपल्याला या बाबतीत देखील समजून घ्यायचं आहे, कारण वेगवेगळ्या परीक्षांमध्ये, वेगवेगळ्या एक्झाम्समध्ये यावरती देखील प्रश्न विचारले जातात. सगळेच प्रश्न तुम्हाला सिंपल येतील असं नाही, मग ते कॉमन एरर्समध्ये विचारले जाऊ शकतात, तुम्हाला रेग्युलर फॉर्ममध्ये विचारले जाऊ शकतात, करेक्ट इनकरेक्ट सेंटेन्स विचारलं जाऊ शकतं. यावरती सगळे तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये वेगवेगळे क्वेश्चन्स दिसतील. आता आपण इथे बघूयात usages or functions of active voice. याचे वेगवेगळे फंक्शन्स काय, उपयोग कुठे करायचा Active व्हॉइसचा. तर बघा काय दिलंय, to make writing direct, clear and strong. म्हणजे यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नको रायटिंग स्किलमध्ये, तुमच्या रायटिंगमध्ये त्यावेळेस Active व्हॉइस यूज केला जातो. आता महत्वाचं, to emphasize the subject or agent, the doer of the action. जेव्हा कर्ता महत्वाचा दाखवायचा असेल, ऍक्शन कुणी केली हे महत्वाचं दाखवायचं असेल, त्यावेळेस Active व्हॉइसचा उपयोग होतो. Commonly used in everyday speech, story telling and instructions. आता याचा यूज कुठे होतो? आपण जे डेली कॉन्व्हर्सेशन करतो इंग्लिशमध्ये, where you can observe what active voice. Story telling असेल, इन्स्ट्रक्शन्स द्यायचे असतील, Active व्हॉइस यूज केला जातो. म्हणजे ज्या ठिकाणी कॉन्टेक्स्टला गरज आहे Active व्हॉइसची, तिथे Active व्हॉइस मधले सेंटेन्सेस यूज होतात, आणि जिथे पॅसिव्ह व्हॉइसची गरज आहे तिथे पॅसिव्ह व्हॉइसच यूज केला जातो. Preferred in scientific, technical and academic writing for clarity. Scientific असेल, टेक्निकल असेल किंवा अकॅडमिक रायटिंग असेल, त्यामध्ये Active व्हॉइसचा यूज केला जातो. म्हणजे वैज्ञानिक म्हणा किंवा टेक्निकल ज्याला म्हणतो आपण डे टू डे रिलेटेड, विज्ञान रिलेटेड ज्या काही गोष्टी असतील, आर्टिकल्स असतील, अकॅडमिक म्हणजे शैक्षणिक ज्याला म्हणतो आपण. आता इथे एक एक्झाम्पल दिलंय बघा मी, T.S. Eliot wrote the poem The Waste Land. आता याला ऑब्झर्व जर केलं, T.S. Eliot झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, रोट झालं V2, second form of the verb, the poem The Waste Land हे झाला ऑब्जेक्ट. V2 म्हटल्यानंतर V2 कुठे यूज होतं? फक्त सिम्पल पास्ट टेन्स मध्ये. पोयम कुणी लिहिली आहे? T.S. इलियटनं. तर हे वाक्य काय यूज केलं जातं की इथं जो हे जे दिसतंय ना तुम्हाला, इथे मी म्हटलं होतं बघा सब्जेक्ट, सब्जेक्ट महत्वाचा आहे. सब्जेक्ट कर्ता, ऍक्शन कुणी केली आहे ते महत्वाचं आहे. ऍक्शन काय झाली आहे यापेक्षा काय कुणी ऍक्शन केली आहे ते महत्वाचं आहे. त्यावेळेस Active व्हॉइस यूज केला जातो. आपण नेक्स्ट बघूया.
की पॅसिव्ह व्हॉइसचे फंक्शन्स काय आहेत, Usages काय. Usages आणि फंक्शन सेम, म्हणजे उपयोग ज्याला म्हणतो आपण किंवा युसेस म्हणू शकता तुम्ही, USES, uses. आता इथे to emphasize the object or receiver of the action rather than the doer. बघा, जेव्हा ऍक्शन काय घडले याचं महत्व द्यायचं असेल तेव्हा पॅसिव्ह व्हॉइसचा यूज होतो. आपल्याला भर द्यायचा असेल की बाबा ही ऍक्शन झाली आहे. To avoid mentioning the subject or agent unknown, unimportant. जेव्हा तुम्हाला करता ऍक्शन कुणी केली महत्वाचं नाहीये, पण ऍक्शन काय झाली महत्वाचं आहे, त्यावेळेस आपण पॅसिव्ह व्हॉइसचा उपयोग करत असतो. Used in formal, scientific and official writing, reports and research मध्ये यूज केला जातो. फॉर एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला, the solution is heated. आता मला सांगा, यामध्ये कुणी सोल्युशनला हीट दिले हे दिसतंय का? नाही. म्हणजे आपल्याला ऍक्शन महत्वाची, सोल्युशनला the solution is heated by whom हे महत्वाचं आणि म्हणून अनइम्पॉर्टंट इथे वर्ड टाकलाय. And to sound polite, impersonal or objective. जेव्हा तुम्हाला स्वतःवरती किंवा तुम्ही काय म्हणता त्याला सब्जेक्ट करता कोणी यापेक्षा ऍक्शन काय घडली आहे हे सांगायचं असेल त्यावेळेस याचा उपयोग होतो. एक्झाम्पल बघा, या अगोदरचं जे सेंटेन्स होतं आपण बघा, the poem The Waste Land was written by T.S. Eliot. इथे आता महत्वाची आहे कुठली पोयम? The Wasteland he poem महत्वाची इथे. म्हणजे ऍक्शन काय केली आहे महत्वाचं आहे, ऍक्शन कुणी केली हे थोडं सेकंडरी ठरतं. अशा केसमध्ये आपण पॅसिव्ह व्हॉइस यूज करतो आणि बऱ्यापैकी सायन्समध्ये पॅसिव्ह व्हॉइस यूज केला जातो, ज्यामध्ये एक्सपेरिमेंट्स असतील किंवा बऱ्याचशा गोष्टी असतील, ह्या कुणी ऍक्शन केली त्यापेक्षा आउटकम काय आलं ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्यामुळे याला आपण तिथे पॅसिव्ह व्हॉइस यूज करतो. आता इन शॉर्ट सरळ सरळ आहे. Active व्हॉइस म्हणजे काय? सब्जेक्ट फोकस असतो, who does the action. आणि पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय? ऑब्जेक्ट और ऍक्शन फोकस असते, what is done. Simple आहे. आतापर्यंत जेवढं डिस्कस केलं ना याचा सार हाच आहे, त्यामधनं हाच मिनिंग निघतोय. आता बघा, basic rules active to passive. आपल्याला बऱ्याच वेळेस बघा एक्झाम मध्ये विचारलं जातं चेंज व्हॉइस. आता एक्झाम मध्ये तुम्हाला ऍक्टिव्हचा पॅसिव्ह करा असंच येईल असं नाही, पण पॅसिव्हचा Active करा असं देखील येऊ शकतं, व्हाइस वर्सा. हे लक्षात घेणं गरजेचं आहे की Active व्हॉइस दिलाय आणि पॅसिव्ह करायचं असं नाही. एखादं सेंटेन्स चेंज the voice फक्त तुम्हाला काय असणार आहे? इन्स्ट्रक्शन, बरोबर, की चेंज the voice. पण जे आलेलं सेंटेन्स आहे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये आहे की Active व्हॉइस मध्ये आहे हे तुम्हाला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. बेसिक रूल काय आहे त्यामध्ये? The following are the basic rules to be followed while changing active voice to passive voice. Rule number 1 काय आहे? The object of the verb in the active voice becomes the subject of the verb in the passive voice.
जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये जे ऑब्जेक्ट आलेलं असतं, कर्म आलेलं असतं वर्बचं, त्याचा आपण पॅसिव्ह करताना सब्जेक्ट म्हणजे कर्ता म्हणून उपयोग करतो. हे एक्झाम्पल्स मधनं तुम्हाला सगळे रूल्स मी परत समजून सांगणार आहे. फक्त इंट्रोडक्शन आहे Active आणि पॅसिव्ह व्हॉइसला. रूल नंबर 2 बघा. The subject of the verb in the active voice becomes the object in the passive voice, generally preceded by the preposition by. आणि जो सब्जेक्ट असतो Active व्हॉइस मध्ये तो ऑब्जेक्ट होतो पॅसिव्ह व्हॉइस मध्ये. आणि त्याच्या इथे काय येतंय बघा, त्याच्या अगोदर बाय यूज केलं जातं. आता काही रेअर केसेसमध्ये बाय यूज केलं जातं असं नाही, म्हणून इथे काय म्हटलंय, generally, not in all cases, certain केसेसमध्ये बाय ऐवजी दुसरे वेगवेगळे प्रेपोजिशन्स यूज होतात. For example, I know him, he is known to me म्हणावं लागतं, he is known by me नाही, he is known to me. म्हणून मी इथे वर्ड यूज केलाय जनरली. रूल नंबर 3 बघा, the main verb is change into past participle form is preceded by the correct form of the verb to be in passive. Past participle म्हणजे काय? पॅसिव्ह व्हॉइस करताना V3चा यूज केला जातो, third form of the verb. आणि जसा तुमचा सब्जेक्ट आहे त्यानुसार आपल्याला काय यूज करावं लागतं? हेल्पिंग वर्ब पॅसिव्ह व्हॉइस मध्ये. ठीक आहे, हे रूल्स फक्त लक्षात घ्या. आता तुम्हाला 40 to 50% लक्षात येतील, पण जेव्हा ऍक्च्युअल मध्ये आपण एक्झाम्पल्स बघणार आहोत त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आपण चेंजेस कसे केलेले आहेत. आता बघा, Active टू पॅसिव्ह एक टेबल दिलाय मी इथे, थोडं एक्झाम्पल्स तुम्हाला समजावं म्हणून बेसिक. आता आपण जे टेन्सेस स्टडी केलेले आहेत बघा, तर त्यामध्ये सब टाइप्स दिलेले आहेत, कुठले कुठले आहेत तर सगळे, बरोबर. पण यामध्ये काही असे टेन्सेस आहेत की ज्याचा आपण पॅसिव्ह व्हॉइस करत नाही. टेक्निकली it is possible की बाबा करायचा म्हणून करता येऊ शकतो, पण आपण तसे स्ट्रक्चर्स उपयोगात आणत नाही, ते कॉम्प्लिकेटेड स्ट्रक्चर्स होतात. आता यामध्ये बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स पहिलं दिलंय, प्रेझेंट टेन्सचा फर्स्ट टाईप आहे किंवा ज्याला प्रेझेंट इनडेफिनाइट टेन्स म्हणतो. Active व्हॉइस मध्ये काय दिलंय बघा, मध्ये he plays cricket, he झाला सब्जेक्ट, प्लेज झालं वर्ब, क्रिकेट झालं object. Cricket is played by him. बघा, क्रिकेट हा जो क्रिकेट ऑब्जेक्ट जे ते सब्जेक्ट झाला, क्रिकेट सिंग्युलर आहे म्हणून इज घेतलं. V3 प्लेचं काय होतं? प्लेड, त्यानंतर बाय घ्यायचंय आणि हीच होतं हिम. प्रेझेंट कंटिन्युअस मध्ये काय केलंय बघा, they are building a bridge, are building. आता यामध्ये दे झाला सब्जेक्ट, अ ब्रिज झालं object. A bridge is being built by them. आता देचं देम होतं, तर इथे ING form लागतोय म्हणजे कंटिन्युअस तर दाखवायचंय म्हणून बीइंग यूज केलेला आहे. प्रत्येक सब टाईप वरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे जेणेकरून प्रत्येक गोष्ट तुमची क्लिअर होईल. फक्त आता हे एक्झाम्पल्स थोडे समजावून घ्या आणि नेक्स्ट जे सेशन असेल याच्या अंडरचं, व्हॉइसेसच्या अंडरचं, त्यावरनं तुमच्या लक्षात येईल. व्हॉइस चार्ट मी तिथे दिलेला आहे. प्रेझेंट परफेक्ट मध्ये she has clean the room.
आता शी झालं सब्जेक्ट, the room झालं ऑब्जेक्ट आणि हॅज क्लीन हे जे आहे वर्ब दाखवत आहे. The room has been cleaned by her. The शीचं काय होतं पॅसिव्ह मध्ये? हर होतं. सिम्पल पास्ट बघा. The chef cooked the meal. The chef cooked the meal. The chef झालं सब्जेक्ट, the meal झालं ऑब्जेक्ट आणि कुक्ड झालं वर्ब, V2 आहे. The meal was cooked by the chef. The meal was cooked by the chef. Past continuous बघा काय दिलंय. The students were solving the problems. The problems were being solved by the students. तर इथे आपल्याला कंटिन्युअस टेन्स हा इथला बघायचा. हा प्रेझेंट कंटिन्युअस मध्ये काय फरक आहे आणि पास्ट कंटिन्युअसच्या पॅसिव्ह मध्ये काय फरक आहे. The students were solving the problem. The student झाला subject, were solving past continuous दाखवतोय आणि the problem झाला object. The problems were being solved by the students. Number 6, past perfect. The teacher had checked the papers. The teacher subject आणि the papers object. Had checked जे आहे past perfect is a verb form आहे. Papers had been checked by the teacher. बघा, the papers had been checked by, आता इथे बीन आलाय बघा. हे स्ट्रक्चर आपल्याला बघायचे एक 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 एक, त्यामुळे कन्फ्युज होण्याचं कारण नाहीये. Simple future. We will watch the movie. The movie will be watched by us. आता वी झाला सब्जेक्ट, the movie झाला ऑब्जेक्ट. हे बघा, ऑब्जेक्टचा सब्जेक्ट केला इथे. The movie will be लावतो, विल नंतर मोडल ऑक्झिलरी आहे, विल नंतर बी. वॉचचं V3 काय? वॉच्ड बाय घ्यायचं आणि वीचं होतं us. Future perfect tense. She will have completed the project. The project will have been completed by her. The project object घेतलं इथं सब्जेक्ट म्हणून. Will have been हा आहे फ्युचर परफेक्ट. इथे बीन येतं बघा परफेक्ट मध्ये. म्हणजे इथे काय लक्षात येतं आपल्या की जर कंटिन्युअस टेन्स असला तर बीइंग यूज करतात, परफेक्ट असला तर बीन यूज करतात पॅसिव्ह मध्ये, बरोबर. सो इथे काय दिलंय? The project will have been completed by her. कारण हे शी जे आहे हा सब्जेक्ट आहे, तो ऑब्जेक्ट होतो आणि त्याचा आपण हर इथे केलेला आहे. These are just the examples. हे फक्त उदाहरणं दिलेले समजून घेण्यासाठी. प्रत्येक याच्यावरती सेपरेट आपण हे केलेलं आहे, व्हिडिओ सेशन केलेलं आहे. To be verbs used in passive. Simple present tense मध्ये पॅसिव्ह मध्ये ॲम is R use केलं जातं. जसं तुमचं सब्जेक्ट असेल, जसा कर्ता असेल, त्यानुसार तुम्हाला यापैकी एक यूज करायचं आहे. आय आलं तर ॲम येतं. He, she, it proper noun आलं असेल तर, सिंग्युलर नाउन असेल तर इज येतं. प्लुरल असेल, दे असेल, यू असेल, वी असेल तर आर येतं. अ सॉन्ग सिंग्युलर आहे म्हणून इथे इज घेतलं. A song is sung by her. Present continuous मध्ये is being, are being, am being. Am being हे रेअर केसमध्ये होतं, बाकी यूज होतं. House is being painted by them. Is being painted. म्हणजे यापैकी कुठलं तरी एक येणार आहे पॅसिव्ह मध्ये, हे लक्षात ठेवायचं. सेकंड कॉलम फार महत्वाचा आहे.
सिम्पल पास्ट मध्ये वॉज किंवा वर येतं. The window was broken by the boy. Was आलं विंडो कारण सिंग्युलर आहे. The Windows असतं, the windows were broken by the boy असं असतं. पास्ट कंटिन्युअस मध्ये was being, were being. The road was being repaired by workers. Was being repaired, was being, were being. इथे बघा ना, हे कंटिन्युअस बघा सेकंड आणि हे पास्ट कंटिन्युअस बघा, यातनच लक्षात येतं. इथे is being, are being, am being आलं, इथे वॉज बिंग, वर बिंग. सगळा खेळ हा तुमचा जो आहे हा व्हर्बच्या चेंज वरती आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला जमतील हळूहळू, याची अडचण नाहीये, पण यामध्ये व्हर्ब फॉर्म एक्झॅक्टली चेंज करता आला पाहिजे. आणि महत्वाचं, दिलेलं वाक्य हे कुठल्या टेन्समध्ये आहे हे लक्षात येणं गरजेचं आहे. Past perfect had been use केलं जातं. The story had been written by her. Simple future मध्ये विल असतं, will be use केलं जातं. Will be done, the task will be done by us. त्यानंतर फ्युचर परफेक्ट मध्ये will have been, the project will have been completed by them. अशा पद्धतीनं आपण टू बी चे कुठले रूप कुठल्या टेन्सचं पॅसिव्ह करताना आपल्याला यूज करायचं आहे हे आपण इथे बघितलं. त्यानंतर बघा, objective forms in passive voice. जर सब्जेक्टमध्ये ऍक्टिव्ह मध्ये आय आलं तर पॅसिव्ह मध्ये मी होतं. त्यानंतर सब्जेक्टमध्ये ऍक्टिव्ह मध्ये वी आलं तर पॅसिव्ह मध्ये अस होतं. यूचं यूच राहतं, हीचं हिम होतं, शीचं हर होतं, इटचं इट राहतं, देचं देम होतं, हुचं हुम होतं. प्रॉपर नाऊन आलं असेल, विशिष्ट नाम, रामचं रामच राहील, श्यामचं श्यामच राहील, सीताचं सीताच राहील. लक्षात घ्या. कॉमन नाऊन बुक आलं, टीचर आलं, स्टुडंट आलं तर ते तसंच राहणार आहे पॅसिव्ह मध्ये, त्यामध्ये चेंज करायचं नाही. कलेक्टिव्ह नाऊन टीम आलं, क्राऊड आलं, तसंच्या तसं राहणार आहे तुमचं कशामध्ये, पॅसिव्ह मध्ये. मी काय सांगतोय, सब्जेक्ट म्हणून जर राम आला असेल तर त्याचं पॅसिव्ह करताना, ऑब्जेक्ट करताना रामला रामच राहील, बाय राम असं सांगायचं मला, by book, okay, by team. Material noun gold, water, rice असंच्या असंच राहणार आहे ऑब्जेक्ट करताना. सब्जेक्टचा object. Abstract noun honesty, beauty हे करताना देखील चेंज करताना जसंच्या तसं राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ताचं जे सेशन आहे इंट्रोडक्शन आहे, Introduction to active voice and passive voice. यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल कुठल्या पद्धतीनं ऍक्टिव्ह व्हॉइसचा मिनिंग होतो, पॅसिव्हचा मिनिंग होतो, वेगवेगळे एक्झाम्पल्स बघितले. त्यानंतर काही एक्झाम्पल्स आपण बघितले, बेसिक रूल्स बघितले. पहिल्या सेशनमध्ये सगळंच तुम्हाला हे लक्षात येईल असं नाहीये, कारण हा जो लेसन नंबर 1 आहे हा सगळा समजून घेण्यासाठी बाकी सगळे व्हिडिओज तुम्हाला बघावे लागतील related to active voice and passive voice. So students, thank you for listening to me carefully.